जे कायदे आहेत त्याविषयी माहिती देण्याकरता मला या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्व मला या ठिकाणी महिलांना त्यांचे कायदे, त्यांच्या समस्या, बालकांच्या समस्या याबद्दल माहिती देण्याकरता हा व्यासपीठ उपलब्ध करून दिलेला आहे. तर मी प्रथम सर्व संस्थेचे
गोडेकर परिवार यांचा सत्कार. सदर मुलीची परिस्थिती बिकट आहे. आई वडील मुलीपासून दूर राहतात. मुलीचे आजी आजोबा.
अत्यंत समाजोपयोगी उपक्रम.
करतो. कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेब यांच्या काही कारणास्तव ते आले नाहीत, पण आम्ही बऱ्याच वेळा बघितले की साहेब ज्यावेळेस येत नसतात त्यावेळेस त्यांच्या एका नाही म्हणतात ना की कोणाच्या पाठीमागे तरी धर्मपत्नीचा एक नाही पाठीशी हात असतो, तसं वहिनी साहेब तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं की तुम्ही साहेब नसताना का तुम्ही तुमची आपली भूमिका बजावता आणि हीच भूमिका आज आमच्या समाजासाठी तुम्ही बजावली, त्यासाठी मी तुमचं पुन्हा एकदा एक नाही अभिनंदन करतो. आभार व्यक्त करायला यावं का लागलं की वहिनींनी खूप वेळात वेळ काढला आणि आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. त्यांना खूप आता अर्जंट काम आहे, बऱ्याच फोन येत आहेत, आम्ही पाहिलं. पण आज ह्या आभार व्यक्त करत असताना आज आमचा हा समाज आलाय आणि समाजाच्या काही अडचणी आहेत आणि ह्या अडचणींना एक नाही मला असं वाटतं की कुठंतरी एक नाही पाठीशी आम्हाला एक दुवा भेटावा, आशीर्वाद भेटावा, कुठंतरी एक नाही मागणी आमच्या एक नाही मान्य व्हावी, यासाठी आमच्या काही समाजातल्या अडचणी आहेत. तो म्हणजे जातीचा दाखला साहेबांपर्यंत आपण एक नाही पोहोच करतात. आमच्या जातीच्या दाखल्याचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि हे जे प्रश्न आहेत आमचा हा भटका समाज आहे आणि आम्हाला या भटक्या समाजाला 61 सालाचा पुरावा हा आमच्याकडे नसल्यामुळे आम्हाला बऱ्याच आमच्या समाजात एक नाही जातीच्या दाखल्याचे एक नाही अडचणीचा निर्माण होतो. हा एक मुद्दा आहे. तसा समाज आमचा हा विखुरलेला आहे आणि समाजाला असणारे एक नाही जे समाज व्यासपीठ नाही. बऱ्याच ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये आमचा समाज खूप मोठा आहे, पण त्याला एक सातारा जिल्ह्यामध्ये असताना आमची एक नाही गायरान जागा मिळावी ही आमची एक नाही छोटीशी मागणी, एकदम छोटीशी मागणी आहे. आणि या सगळ्या मागणीत असताना आता तुम्ही आपण पाहिलं की आमच्या सचिव यांनी एक नाही सगळा एक नाही लेखाजोखा आपल्यासमोर मांडला. कारण त्याचं कारण असताना की समाज हा घेणारा होता, पण आता देणारा झाला आहे आणि ती मदत आम्ही आमच्या समाजात एक नाही गोरगरीब कुटुंबापर्यंत ते पोहोचत असतो. फक्त साहेबांना एक विनंती की साहेबांना शब्द दिल्यानंतर ना साहेब येतात म्हणून आम्ही साहेबांचं पहिलं नाव आलं, त्यामुळे आमच्या ज्या मागण्या आहेत की ज्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या असतील, आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या एकाना ज्या काय मागासलेल्या आहेत, ज्या बचत गटामध्ये एकाना त्यांना उद्योग नाही, व्यवसाय नाही आहे, ह्या कुठल्या तरी मागण्या आम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे एकाना येऊ त्यावेळेस एकाना वहिनी साहेब आम्हाला एकाना ती मागणी आमची पूर्ण व्हावी ही छोटीशी अपेक्षा आहे. मी छोटंसं बोलणं करून तुमचं परत एकदा एकाना आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो की तुम्ही इथं आलात आणि आमच्या सगळ्या समाजाला एकाना.
आज नंदिवाले काशिकापडी समाज बहुउद्देशीय मेळावा हा इथे आयोजित केला गेला आणि कोरोना काळामध्ये या संस्थेचा जन्म झालेला आहे आणि नंदिवाले समाज हा आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत मागास राहिलेला आहे आणि विखुरलेला असल्यामुळे त्यांच्या अनेक अडचणी आहेत. आताच मला सांगितलं की जातीच्या दाखल्याच्या ही मुख्य अडचण आहे आणि त्यामुळे ते मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकले नाही आहेत आणि त्यामुळे संस्थेचे जे कार्याध्यक्ष आहेत, ज्यांनी संस्था अध्यक्ष आहेत संतोषजी आणि त्यांची टीम, हे सगळे एकत्रित झालेले आहेत आणि ह्या त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी गेले 5 वर्ष ते खूप चांगलं काम करतायत आणि ज्या काही समाज बांधवांनी दिलेली देणगी स्वरूपात रक्कम आहे त्यातूनच आरोग्याचे आणि शैक्षणिक सहाय्य आर्थिकदृष्ट्या त्या दीनदुबळ्या समाजासाठी त्यांनी केलेलं आहे. खूप मोठं काम आहे. जसा जो घेणारा समाज होता तो आता दाता झालेला आहे आणि हे एका संघटनेचं कौशल्य आहे. त्यामुळं खूप आनंद वाटला, कारण संघटनेची ताकद ही खूप एक व्यासपीठ मिळतं आणि आपल्याला आमदार, खासदार किंवा या लोकांपर्यंत पोचण्याचं एक माध्यम मिळतं आणि जेव्हा अख्खा समाज गोळा झालेला आहे ती ताकद बघून लोकही मोठ्या सढळ हाताने मदत करत राहतात. त्यामुळं आपल्या मेळाव्यासाठी आणि आपल्या संस्थेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आमदार महेश दादा आपल्याला लागेल ती मदत करतील हे आम्ही आमदार महेश दादांकडून आपल्याला मी शब्द देते. धन्यवाद.
नंदिवाले काशिकापडी समाज संघटना NKS या संस्थेनं चांगल्या प्रकारे सातारा मेळावा भरवला आहे. त्याच्याबद्दल सातारकरांच्या वतीनं त्यांना त्यांच्या पद्धतीनं आम्ही भरपूर सहकार्य सगळे करत आहोत आणि त्याच्या पद्धतीनं पालकतत्व, मुलाचे पालकतत्व त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. गोरगरीब महिलाला शिलाई मशीन जर त्यांना उद्योग घर बसून उद्योग दिलेला आहे. त्याच्याबद्दल NKS पद्धतीने चांगल्या पद्धतीनं योजना त्यांनी राबवल्या आहे. त्याच्याबद्दल काशिकापडी नंदिवाले समाज संघटना सातारा यांच्या वतीनं त्यांचे म्हणजे मार्गदर्शन त्यांचे आभार मानून दोन शब्द व्यक्त करतो.